कंपनीचं नाव आहे ड्रोन बाजार मार्केट प्लेस. हे आपल्या ड्रोनची प्राईस आहे 5,25,000 प्लस 5% GST. यामध्ये तुम्हाला 25,200 mAhची battery set, display, remote, sensor आणि यासोबत ट्रेनिंग मिळणार आहे. फ्लाईंग आहे, मेंटेनन्स आहे, सर्व्हिसिंग आहे, असेंब्ली आहे. आपण तुम्हाला ड्रोनचा पूर्ण खोलणे आणि जोडणे हे सगळी माहिती याच्याबद्दल देऊ. तर विशेषतः हा जो ड्रोन आहे आपला, हा महाडीबीटी गव्हर्नमेंटची एक योजना आहे, त्यामध्ये त्या सबसिडीमधील मॉडेल आहे. त्यापैकी आपल्या शेतकऱ्यांना महाडीबीटी थ्रू तुम्हाला हा मॉडेल खरेदी करू शकता. त्यामध्ये पहिला जो अनुदान जे आहे 40% अनुदान आहे, जे सर्वसाधारण शेतकरी आहे. 50% जे अनुदान आहे, जे BSc agriculture graduate आणि शेतकरी उत्पादक कंपनी आहे. सर,
शेतकरी उत्पादक कंपन्यांना किती अनुदान आहे सर ते याच्यावर तरी?
पण शेतकरी उत्पादक कंपन्यांना 50% अनुदान आहे सर ड्रोनसाठी. तो बेसिक जो क्रायटेरिया असतो गव्हर्नमेंटचा की 10 लाखाला 40%, 10 लाखाला 50% असं अनुदान असतं.
आणि याच्यासोबत ड्रोन सोबत आपल्याला बॅटऱ्या किती मिळणार सर?
सर, ड्रोनसोबत आता जर कोणी किसान एक्झिबिशनमध्ये जर कोणी बुकिंग करत असेल तर त्याला दोन बॅटरी सेट मिळेल. त्यामध्ये एक 25,200 आणि एक 22,000 mAhची बॅटरी सेट मिळेल.
आणि सर, एका बॅटरीचा बॅकअप टाइम किती आहे तरी?
एका बॅटरी सेटचा जो टाईम आहे हा जो आहे 18 ते 20 मिनिट आहे. त्यामध्ये 2.5 ते 3 एकर वावर आपला फवारणी केल्या जाते. म्हणजे किमान 1 एकर फवारणीला आपला 6 ते 7 मिनिटं लागते.
आणि सर, बॅटरीसाठी एक बॅटरी चार्ज होण्यासाठी साधारणतः किती किती वेळ लागतो?
बॅटरी चार्ज होण्यासाठी साधारणतः तुम्हाला एक 35 ते 40 मिनिटं हा मिनिमम टाईम लागतो आपला. 16 ॲम्पियरवर आपण चार्ज करतो.
आणि जर एक्स्ट्रा बॅटरी जर आपल्याला विकत घ्यायची झाली ड्रोनसाठी तर एक्स्ट्रा बॅटरीची प्राइस काय आहे सर तरी?
सर, आपल्याकडे दोन प्रकारची बॅटरी सेट आहे. हे आहे 25,200 mAhची बॅटरी सेट. हिची जी प्राईस पडन आपल्याला ते पडन 50,000 प्लस 18% GST. आणि दुसरी बॅटरी सेट जे आहे 22,000 mAhची, हिची जे प्राईस आहे 30,000 प्लस 18% GST. हे या बॅटरी सेटमध्ये 500 सायकल काढून देते. या बॅटरी सेटमध्ये 350 ते 400 सायकल काढून देते.
ओके. आणि ड्रोनची प्राइस काय म्हटलं सर?
5,25,000 प्लस 5% GST. जर कोणी आज बुकिंग करत असेल तर त्याला आपण एक 22,000 mAhची बॅटरी सेट देऊ.
आणि सर, आता नंतर जर काही जणांना बुकिंग करायचं झालं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये डीलर वगैरे?
हां, आपण डीलरशिप आणि संबंधित पण आपण नेटवर्क काम करतो. आणि दुसरं म्हणजे कोणी याच्यानंतर जर बुकिंग केलं तरी आपण त्यांना
ऑनलाईन वगैरे बुकिंग जर करायची झाली तर कोणी कसं करू शकेल बुकिंग?
सर, आपली जे प्लॅटफॉर्म आहे ड्रोन बाजार मार्केट प्लेस, www.dronebazaar.com या मार्केट प्लेसवरून तुम्ही या बुक करू शकता. तर माझा नंबर आहे, या नंबरवर संपर्क करा. माझा नंबर जो आहे 8208517790 हा माझा नंबर राहील.
चालेल, हा सरांचा नंबर आहे. जर कोणाला जर ड्रोन खरेदी करायचा असेल तर तुम्ही याच्यावर जाऊन ड्रोन खरेदी करू शकता. आणि महाडीबीटी आणि याच्यासाठी आपले जे पोखरा वगैरे जेवढ्या पण स्कीम आहे त्याच्यासाठी हा अप्रुव्हल आहे सबसिडी मिळण्यासाठी, तर तुम्ही केव्हाही ड्रोन हा खरेदी करू शकता.
विदिन महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपले सर्व्हिस सेंटर आहे आणि 24 तासाच्या आत आपल्याला कोणतीही सर्व्हिस अवेलेबल होऊन जाईल. जय महाराष्ट्र.